तिला काय म्हणतात?
हिला हिला हा सी
हा, ते काय लिहिलंय ते वाच ना. हा,
ओ डब्ल्यू काव काव काव.
ओ डब्ल्यू म्हणजे काव काव काव. तो काय कावळा आहे काय? काव काव काऊ म्हण.
काऊ.
ऊ. आता तुझ्या बाजूला उभी ती कोण?
ही जयश्री.
जयश्री. ते तिच्या घरचं नाव झालं, पण जात कुठली? जात ते लिहिलंय बघ.
बी.
नुसतं बी बोलायचं नाही, जयश्री बी. बी म्हणजे बफेलो. आणि ही सुंदरा जी, जी म्हणजे गाय, सुंदरा नावाची गाय. समजलं?
Yes sir.
तुझा यस सर, यस सर, काय इंग्लिश. आता हे धर. याला काय म्हणतात?
याला याला टेली.
तेल.
टेल असं कसं?
हा.
तुम्ही सांगितलं नाही का बैलाची टेल मग गायची tele?
Shut up! I don't want any international फालम.